भारत हा कृषीप्रधान देश आहे. या देशातील बहुतांश जनता ही शेतकरी कष्टकरी आहे. त्यामुळं आपल्या देशात प्रत्येकाला शेतकऱ्याला अन्नदाता म्हणून ओळखलं जातं. या देशाच्या अन्नदात्याला योग्य सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी प्रत्येक सरकार काही ना काही योजना आणतं. मात्र राज्यातील एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारनं योजनांची नुसती घोषणाच केली नाही तर त्या प्रत्यक्षात उतरवून देखील दाखवल्या आहेत. याची अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. याच पार्श्वभूमीवर आपल्या बळीराजासाठी सगळ्यात महत्त्वाची योजना महायुती सरकारनं लागू केली आहे. ती योजना म्हणजे बळीराजा मोफत वीज योजना. विशेष म्हणजे झिरो बिल संकल्पना या योजनेतून पहिल्यांदाच समोर आली आहे. त्यामुळं सगळ्यांनाच या योजनेबद्दल कुतूहल वाटत आहे. हेच कुतूहल समजून घेण्यासाठी ही योजना नेमकी काय आहे, कशा प्रकारे या योजनेसाठी अर्ज करता येणार, कोणत्या शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे, ही योजना किती वर्षांसाठी लागू होईल, राज्यातील किती शेतकऱ्यांना याचा फायदा होऊ शकतो, याच प्रश्नांची उत्तरं आपण या विशेष रिपोर्टमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषी मंत्री धनंजय मुंडे हे वारंवार हे सरकार शेतकरी कष्टकरी गोरगरिबांचं आहे हे सांगत असतात. ते फक्त सांगतच नाही तर तशाप्रमाणे वागणूक देखील शेतकरी आणि कष्टकऱ्यांना देतात. याची अनेक उदाहरणं समोर आहेत. गेल्या अडीच वर्षात राज्य शासनानं शेतकरी, तरुण, महिला आणि सर्वसामान्य जनतेसाठी भरीव तरतुदी केल्या आहेत. विशेष करून शेतकरी आणि महिलांसाठी शासनानं अनेक हितकारी योजनांची अंमलबजावणी केली आहे. त्यापैकीच एक महत्त्वाची योजना आणि शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असणारी तसंच शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा म्हणजेच विजेचा प्रश्न, हाच विजेचा प्रश्न सोडवण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून सरकारनं केलं आहे. भारतातील शेती ही मुख्यतः पावसावर अवलंबून आहे याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत आहेत. त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. आपण बघतो अगदी केव्हाही पाऊस पडतो, केव्हाही ऊन कडक पडतं. पावसाळ्यात मुबलक प्रमाणात पर्जन्यमान झालं तरी उन्हाळ्यात पाणी साठा शेतकऱ्यांना कमी पडतो, किंबहुना शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असतं. त्यानुसार राज्यातील महावितरण कंपनीच्या कृषी ग्राहकांना मदत करण्याच्या दृष्टीनं आणि त्यांची थकबाकी वाढू न देण्याच्या उद्देशानं मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या योजनेनुसार राज्यातील थोडे थोडके नव्हे तर तब्बल चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना पुढील पाच वर्ष वीज मोफत मिळणार आहे. त्यामुळं राज्यातील शेतकऱ्यांना आता शून्य रुपयांची वीज बिलं येण्यास सुरुवात झाली आहे. राज्यातील जे शेतकरी सेवन पॉईंट पाच एच पी म्हणजेच अश्वशक्ती क्षमतेपर्यंत कृषी पंप वापरतात त्या शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी राबवलेली ही योजना एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस या कालावधीत संपूर्ण राज्यात लागू असेल.
मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस असं या योजनेचं नाव असून मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत ती सुरू राहणार आहे. या माध्यमातून सरकारनं बळीराजाला मोफत वीज देऊन मोठा दिलासा दिला आहे. एप्रिल दोन हजार चोवीस पासून सेवन पॉईंट फाईव्ह अश्वशक्तीपर्यंतच्या शेतीपंप असणाऱ्या ग्राहकांना मोफत वीज मिळण्यास सुरुवात झाली आहे. शासनास विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गावरील अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहेत. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर या वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत रुपये सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असं वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्षी रुपये चौदा हजार सातशे साठ कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येणार आहेत. या रकमेमध्ये योजना कालावधीत बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनीस शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येणार आहे. शिवाय मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचं धोरण देखील शासनाकडून ठरवण्यात आलं आहे. ही योजना राबवण्याची सर्वस्वी जबाबदारी महावितरण कंपनीची असणार आहे. तसंच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना केंद्राप्रमाणेच राज्य शासनाकडूनही प्रत्येकी सहा हजार रुपये दिले जातात. किंबहुना शेतकऱ्यांना पीएम किसानचे सहा हजार रुपये आणि राज्य सरकारचे सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये प्रतिवर्षी मिळतात. महाराष्ट्र सरकारकडून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत एक्क्याण्णव लाख त्र्याण्णव हजार शेतकरी कुटुंबांना सात हजार एकशे चौतीस कोटी सहासष्ट लाख रुपये एवढं अनुदान देण्यात आलं आहे. विशेष म्हणजे ही योजना पुढील पाच वर्ष कायम राहणार आहे हे निश्चित असलं तरी या योजनेला तीन वर्ष पूर्ण झाल्यानंतर योजनेचा कालावधी वाढवण्याबाबत विचार होणार आहे. त्यामुळं पुढचे दहा वर्षे ही योजना शेतकऱ्यांसाठी उपयोगी ठरू शकते. लोकसभा निवडणुकीत पराभव होऊनही महायुती सरकारनं सादर केलेल्या अर्थसंकल्पात या योजनेला स्थान मिळाले. राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, राज्यातल्या तरुणांसाठी सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणि त्यानंतर आता शेतकऱ्यांसाठीची ही बळीराजा मोफत वीज बिल योजना प्रत्यक्ष लागू झाल्या आहेत. त्या कागदावर नाही तर जनतेच्या नावावर झाल्या आहेत. एकूणच सरकारनं आपला दिलेला शब्दही पूर्ण केला आहे. त्यामुळं जनतेचा महायुती सरकारवर विश्वास असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून सरकार त्यांच्या हिताचे निर्णय घेत आहेत. महायुती सरकार हे शिवरायांच्या विचारांचं आणि रयतेचं सरकार असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. या योजनेची संपूर्ण माहिती ही शासनाच्या पोर्टलवर उपलब्ध आहे. त्यामुळं अजूनही तुम्हाला या योजनेबाबत माहिती नसेल तर आधी माहिती करून घ्या. सरकार ही योजना कशा प्रकारे राबवत आहे हे सगळं यातून आपण जाणून घेतलंच. आता थेट प्रक्रियेला सुरुवात करा आणि या योजनेचा लाभ घ्या. तत्पूर्वी या योजनेबाबत तुमचं मत काय, या योजनेचा लाभ तुम्ही घेतलाय का, हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. यासारख्या महत्त्वपूर्ण योजनांच्या आणि राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.